परिषद जी ठेवलेली आहे, flyer renewable energy infrastructure private limited, Aurangabad, Chhatrapati Sambhajinagar येथे ऑरिक सिटी शेंद्रा येथे सदरील 250 मेगावॅटचा जो मॅन्युफॅक्चरिंग प्रोजेक्ट आहे तो आपण चायनामधनं चीनटियन न्यू एनर्जी हुबई कोऑपरेटिव्ह लिमिटेड यांच्याकडनं सदरील टेक्नॉलॉजी जी आहे ती आपण ॲग्रीमेंट केलेली आहे कंपनीने. दोन्ही कंपन्यांमध्ये MOU agreement झालेले आहेत आणि ऑरिक सिटी शेंद्रा येथे 250 मेगावॅटचा आपण हा प्रोजेक्ट जो आहे तो लॉन्च केलं. ते पुढील 6 महिन्यात आपण हा प्रोजेक्ट जो आहे तो स्टार्ट करत आहोत. आणि छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबाद हा आपलं जे शहर आहे या शहरामध्ये 700 किलोवॅट सोलर पॅनल जे आहे कॅपॅसिटी, मॅक्झिमम कॅपॅसिटीचं सोलर पॅनल, मोठं आपण सोलर पॅनल मॅन्युफॅक्चरिंग करत आहोत. येत्या 6 महिन्यात आपलं प्रोडक्शन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये लॉन्च होईल आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सदरील आणि पूर्ण भारतामध्ये आपण हा पूर्ण सप्लाय करूया. आणि यामध्ये चायनाची ही जी कंपनी आहे चीन टियान कंपनी, या कंपनीने 50 करोड रुपये इन्व्हेस्टमेंट करण्याकरता MOU agreement केलेला आहे आपल्या कंपनीसोबत. आणि त्यानंतर परत EV charging station जे आहे 50 करोडचे 1000 पीस EV charging स्टेशनची टेक्नॉलॉजी प्लस सप्लाय जो आहे ते आपल्या कंपनीकरता ते करणार आहेत. आणि रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये EV charging station जे आहे आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्टेट हायवे आणि नॅशनल हायवेवर जे आहे ते सुरू करणार आहोत. आणि सोलर पॅनल जे आहे त्याची maximum Topcon solar panel BC असतील ते, आणि यामध्ये मॅक्झिमम कॅपॅसिटी जी आहे 25% एक्सिस जे आहे कस्टमरला बेनिफिट मिळणार आहे. त्यामुळे कमी खर्चामध्ये सोलर इन्स्टॉलेशन जे आहे त्यामध्ये आम्ही 3 किलोवॅटचे सोलर इन्स्टॉलेशन जे होम मेड प्रोडक्ट आहेत यात आम्ही कमीत कमी म्हणजे 20%पर्यंत जे आहे लोकांची कॉस्टिंग कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि यामध्ये भारतामध्ये सौर ऊर्जेवर जे आहेत त्यात भरपूर प्रमाणात बचत होईल लोकांची आणि इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये पण जो विजेचा पुरवठा होतोय त्यामध्ये पण 25% जे आहे आपण इफिशियन्सी मॅक्झिमम पॅनलची करत आहोत. PC technology जी आहे ती आपण चायनामधनं इम्पोर्ट करत आहोत. त्यामुळे या टेक्नॉलॉजीचा मॅक्झिमम फायदा जो आहे आपल्या देशाला होईल आणि त्यासोबत महाराष्ट्रालाही होईल. त्यामुळे ही सदरील कंपनीकरता आपण जे आहे चायनीज कंपनीकडनं या कंपनीकडनं पूर्ण MOU agreement वगैरे झालेले आहेत आपले आणि येत्या 6 महिन्यात सदरील प्रोडक्शन जे आहे ते औरंगाबाद ऑरिक सिटी येथे स्टार्ट होऊन जाईल. हा जो करार केलेला आहे यामध्ये त्यांनी मशिनरी, रॉ मटेरियल्स जे आहेत सोलर PV मॉडेलच्या 250 मेगावॅटची मशिनरीज, त्यानंतर 500 मेगावॅटचे raw material, solar cells, junction box, त्यानंतर 1000 पीस जे आहे ते सोलर चार्जिंग स्टेशनचे 1000 पीस, अशाप्रमाणे आम्ही MOU agreement तिथे हे झालेले आहेत.
250 मेगावॅटचा हा सोलर पॅनल असेल, सॉरी, 700 किलोवॅटचा हा सोलर पॅनल असेल आणि सदरील सोलर पॅनल जो आहे तो मार्केटमध्ये आपण डिस्ट्रीब्युटरशिपनुसार देणार आहोत. म्हणजे तो घरगुती ग्राहकांनाही कामी येईल, इंडस्ट्रीमध्ये पण कामी येईल, EPC प्रोजेक्टला पण कामी येईल सगळ्यांकडे. DCR, non DCR दोन्ही सेगमेंटमध्ये, टॉपकॉन BC सेगमेंटमध्ये सदरील सोलर पॅनल असणार आहे. माझं नाव अविनाश वायाळ आहे. मी सदरील कंपनीचा फाउंडर आहे. गेल्या 2 वर्षापासून सदरील कंपनी जी आहे औरंगाबाद येथे आपण जी स्टार्टअपमध्ये सुरू केलेली आहे, flyer renewable energy infrastructure private limited. कंपनीची वेबसाईट आहे www.flyerinfra.com आणि यामध्ये कस्टमर जे आहेत ते ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकतात. EV charging station जे आहे महाराष्ट्रातले स्टेट हायवे, नॅशनल हायवेज आणि छोटे जे आहेत तालुका प्लेसेस, या प्रत्येक ठिकाणी आपण EV charging station जे आहे ते सुरू करणार आहोत. यामध्ये AC, DC charging station असणार आहेत आणि फास्ट चार्जर असणार आहेत ते AC आणि DC. जे चार्जिंग स्टेशन असणार आहेत 30 किलोवॅटपासून ते 120 किलोवॅटपर्यंत चार्जिंगचे जे असेल हे असणार आहेत पॉईंट पूर्ण. आणि सदरील जे आहेत चार्जिंग स्टेशनमध्ये त्यांच्यावर सुद्धा सोलर पॅनलचं आम्ही हे करणार आहोत कोट. म्हणजे दिवसा जी लाईट चार्जिंग स्टेशनची होणार आहे ती सुद्धा बचत होणार आहे त्यात. आणि ग्राहकांना कमी रेटमध्ये चार्जिंग पॉईंट जो आहे त्यात कमीत कमी 100 रुपयाची त्यांची बचत होईल एक वेळेस चार्ज केल्यावर आमच्या चार्जिंग पॉईंटवर. फ्लायर EV charging जो स्टेशन असेल त्यामध्ये 100 रुपीज पर चार्जिंगमध्ये ग्राहकाची सेविंग होणार आहे, कारण की आम्ही सोलर पॅनलवर त्याला इन्स्टॉल करणार आहोत.
This is Jerry Zhang, Managing Director from Qingtian New Energy. Our company located in Hubei, Wuhan City, famous known as the River of City. Our company has four businesses. First is the solar panel production line. Second is lithium battery pack line. Third, EV charger. And the fourth for the EPC, such as the solar power system. And this including one is centralized solar power station, and another is distributed. So our company, founded till now, we have a very high technology enterprise. Up to now, Qingtian New Energy ranks number one in Hubei Province and ranks number 8 all over China. Our machines, equipment, and our after-sales services are well known not only in China, but also in India and South Asia countries.
Investment.
My name is Jerry Zhang, the Managing Director of Qingtian New Energy.
How much investment?
Yeah, for the investment with Flyer Renewable Energy, the total investment is actually, I feel great honor to be here and make the cooperation, business cooperation with Flyer Renewable Energy. Since I have been knowing with Mr. Avinash Rao since 1 year ago, and during this time, we talked a lot about the production line, 250 megawatt, fully automatic TOPCon, compatible with DC, solar PV module production line. And during this time, we make a lot of effort how to build the factory, how to lay out the electricity, the power, and air, water consumption of all the factories. And now it's coming to the final stage. So we are glad. So the first step is that we will build the factory first, and then we will start manufacturing all the solar machines and as soon as possible. Help Flyer Renewable build this brand new 250 megawatt production line. And the business cooperation between Qingtian New Energy and Flyer Renewable Energy, yeah, is from till now, from forever. I believe this will be a double win situation. Me and Mr. Avinash Wire are fully confident about our cooperation. And we believe that we work with Sunshine, we will work together for a long time. Now, with the communication with Mr. Avinash Wire, we find we have the same blueprint for the new energy. Because new energy, not only in China, but also in India, they have a large requirement in the market, such as not only the solar panels, but also the BESS, BESS, and also the lithium battery EV chargers. All of these new energies will not only help us to solve all the problems such as electricity, but also try to improve our life, improve the city's environment and many things. So with the development of the green new energy, our future will be more brighter. Yes. We will start manufacturing all the business within 6 months. So now the time is a little tight, but we will try our best to make all the all the requirements. Try to provide not only the good quality solar panel production line, machines and equipment, but also the installation, commissioning, training, and trial operating of all the production lines. So there will be a long way to go for all the things. But we are already getting prepared.
1000 salesman आपण अपॉइंट करत आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 25 ते 30 सेल्समॅन असतील. त्यानंतर ऑफिस स्टाफ जो आहे तो 100 ऑफिस स्टाफ असणार आहे आणि डीलर डिस्ट्रीब्युशनचा आणि इन्स्टॉलेशन टीम असा नियर अबाउट 5000 जणांचा स्टाफ असेल. म्हणजे 6,000 ते 7,000 लोकांचा जो आहे ते रोजगार या कंपनीमधनं उपलब्ध होईल. आणि त्यानंतर जो आहे गव्हर्नमेंटला टॅक्स भरपूर प्रमाणात टॅक्स जाईल, रेव्हेन्यू जो आहे गव्हर्नमेंटला भरपूर प्रमाणात जाईल आणि रिन्युएबल एनर्जीमध्ये आपली जी आहे महाराष्ट्राची ती ग्रोथ होईल. प्रशिक्षण वगैरे ट्रेनिंग जे आहे ते आम्ही ट्रेनिंग कॅम्प्स वगैरे जे असतील कंपनीचे ते ऑर्गनाईज करणार आहोत आणि त्या ट्रेनिंग कॅम्पमधनं त्यांना ट्रेनिंग देण्यात येईल. स्थानिकांना प्रिपरेशन असेल, इथे स्थानिक लोकांना आपण संधी देणार आहोत. त्यामध्ये स्थानिक जे आहे मॅक्झिमम 2,000 ते 2,500 लोकांना आपण संधी देणार आहोत.
पाठीमागे लाईट.
लाइट बंद कर, लाइट बंद कर. बस, वो उस पर लाइट आ जाए.